हाय फ्रेंड्स, माझं नाव दीपेश. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आज आहे होळी, तर तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळी म्हटलं की आपल्या मनात काय येतं पहिले? होळी म्हटलं की पुरणपोळी आली. तर आज आपण माझ्या आईकडून आणि माझ्या वडिलांकडून जाणून घेणार आहोत पुरणपोळी ही कशी बनवली जाते, ह्याला काय काय साहित्य लागतं, किती वेळ लागतो. तर चला तर मित्रांनो, आज आपण पुरणपोळी बघूया. आज मी तुम्हाला सांगितलं जसं की आई आपल्याला सांगेल पुरण कसं बनवायचं ते. तर आई सांग मला असं बघूया, पुरणामध्ये तू काय काय घातलेलं आहेस?
आधी सकाळी डाळ भिजवली, चण्याची डाळ अर्धा पाऊण तास भिजवून घ्यायची. त्याच्यानंतर ती कुकरला 5-6 शिट्या लावून शिजवून घ्यायची चांगली गरगरीत. त्याच्यानंतर डाळ चांगली शिजली की मग गाळून त्याचा काट वेगळा काढून घ्यायचा. आणि जेवढी डाळ आहे, 1 किलो डाळ असेल तर 1 किलो गूळ, किंवा तुम्हाला जास्त नसेल तर अर्धा किलो गूळ अर्धा किलो साखर असंही तुम्ही वापरू शकता. पण मी आता 1 किलो डाळीला 1 किलो गूळ घेतलेला आहे आणि तो दोन्हीही मिक्स करून आता शिजायला ठेवला आहे. आता हे पुरण आपण चांगलं शिजवायचं आहे भरपूर वेळ. हे पहिल्या आधी मोठ्या गॅसवर, नंतर बारीक गॅसवर हे करून शिजवायचं. हे शिजलं हे कसं समजणार? ज्या वेळेला हे पुरण घट्ट व्हायला लागला की हे जे उलटणं आहे हे असं त्यात उभं राहील, तेव्हा हे पुरण शिजलं हे आपल्याला समजेल. हे पुरण शिजवून घेतल्यानंतर ही डाळ चांगली शिजली, गुळ आणि डाळ आपली शिजून तयार झाली ही समजणार कशी? उलटणं जेव्हा उभं राहील तेव्हा हे पुरण तयार झालं. मग हे गरम गरमच पुरण खाली उतरवून घेऊन पुरण यंत्रातून पूर्णपणे वाटून घ्यायचं आणि नंतर त्यात जायफळ घालून चांगलं मळून घ्यायचं.
हे पाहू शकता तुम्ही जायफळ, हे माझ्या वडिलांनी आता किसले आहे. पाहू शकता तुम्ही, माझे वडील जे आहेत ते पुरण वाटत आहेत. जरा हे भांडं वरती करा, दाखवा. हे बघा, असं पुरण वाटलं जाते. हे माझे वडील आहेत. आणि आता इकडे दुसऱ्या बाजूला माझी आई जी आहे ती हा मैदा आहे, पाहू शकता असा व्यवस्थित भिजलेला आहे मैदा.
हा मैदा.
आणि आता ह्याचे गोळे करणार आहे आणि ह्याच्यात पुरण, हा बघा, एवढाच मैदा घ्यायचा आहे, एवढंच पीठ घ्यायचं आहे.
एवढाच मैदा.
आणि आता ह्याच्यात आपण पुरण भरणार आहोत आणि पुरणपोळीला सुरुवात करणार आहोत.
पोळीसाठी लागणारा मैदा आहे. आता थोडासा मैदा कणभर घ्यायचा, त्याच्यामध्ये हे पुरणाचा हा गोळा तयार करायचा.
हा पुरणाचा गोळा पूर्ण असा व्यवस्थित करून घ्यायचा आणि जे पुरण आपण थोडंसं घेतलेलं आहे ते पुरण तांदळाच्या पिठात बुडवून घ्यायचं आणि त्याच्यावर हा पुरणाचा गोळा असा ठेवून पूर्णपणे त्याला आपण जसं पराठ्यासाठी भरतो तसं हे पुरण ह्या मैद्यात भरून घ्यायचं आणि त्याचा गोळा असा करून घ्यायचा. हा हलक्या हाताने नंतर सगळा मैदा एकत्र करून पूर्ण ते बंद करायचं त्याचं तोंड. आणि हे तोंड बंद करून झाल्यानंतर असं मिटायचं आणि ते पालथं घालायचं इथे. आणि परत ही जी तयार झालेली गोळी आहे ही तांदळाच्या पिठात पूर्णपणे मिटवून घ्यायची, भिजवून घ्यायची अशी धुवून. आणि जो गोळा आपण तोंड जे मिटवलेलं आहे ते खालच्या बाजूने ठेवून वरच्या बाजूने हा गोळा लाटायचा. हलक्या हाताने, एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे पुरण. लाटणं एकदम सगळ्या बाजूनी हलक्या हाताने. आणि थोडं लाटून झाल्यानंतर पोळी खालचा भाग जो आहे वरचा भाग खाली करायचा आणि खालचा भाग वर करून परत ती गोळी लाटायची. सांगू.
ही पुरणपोळी लाटलेली आहे, ही हिला हात लावायचा नाही, कसा कागदावरून घेऊन आहे ना अशी तव्यावरती टाकायची. तव्यावर टाकून झाली की हा असा नरम कपडा पाहिजे, त्या कपड्याने जे पीठ असतं ना काढून टाकायचं असं बाजूला, हलक्या एकदम अलगद याने अलगद हाताने काढायचं. ते झालं की तवा असा थोडासा तव्यावरच हलली पाहिजे पोळी. बघा अशी अशी हलली पाहिजे. ही तव्यावरून डायरेक्ट कागदावर अशी कागदावर घ्यायची, तवा ठेवायचा, परत कागदावरून जशी आपण सुरुवातीला टाकली तशीच परत वर टाकायची. परत एकदा कागदावरून तव्यावरून कागदावर घातली. आता हिला परत उचलली आणि उलटी शेकायला टाकली, हलवायची. तवा गॅस मिडियम ठेवायचा, म्हणजे तवा जास्त पण गरम नको आणि थंड पण नाही झाला पाहिजे. पुरणपोळी तयार झाली. ही बघा दुसरी पुरणपोळी उचलली, जशी पहिली टाकली तशी तव्यावर टाकायची. फोल्ड अशी करायची तिला, मधोमध तिला फोल्ड केली कागदानेच, फक्त तिला एकदा हात लागतो आता, नंतर खातानाच हात लागतो.
पाहू शकता तुम्ही आपली ही पुरणपोळी तयार झालेली आहे.
या सगळ्या पुरणपोळ्या आहेत आणि माझे आई वडील दोघेही पुरणपोळी बनवत आहेत. आज मी तुम्हाला दाखवलं पुरणपोळी कशी बनवतात. माझ्या आईवडिलांनी तुम्हाला दाखवलं पुरणपोळी कशी बनवतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.